आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा या शेजारील राज्यांप्रमाणे महाराष्ट्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी लाडके मायबाप योजना राबवून त्यांना पस्तीसशे रुपये मानधन सुरू करण्यात यावे, अन्यथा सरकारचे लक्ष वेधण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने येत्या अठरा सप्टेंबर रोजी लक्षवेधी पदयात्रा काढण्यात येणार असल्याची माहिती ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांनी प्रसार माध्यमांना दिली.
मी डॉक्टर हंसराज वैद्य, सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ वजिराबादचा अध्यक्ष या नात्यानं ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नाबद्दल शासनास अनेक वेळा विनंती आम्ही करत आहोत. फेस्कॉमच्या वतीनेही अनेक वेळा विनंती करण्यात आलेली आहे, पण शासन म्हणावं तेवढं लक्ष देत नाही आणि आमच्या प्रश्नाबद्दल संवेदनशील नाही. इतर राज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचं वय साठ वर्ष धरलं जातं, पण महाराष्ट्र शासन प पासष्ट वर्षाच्या वर असं म्हणतं. तसंच केंद्र शासनसुद्धा पासष्ट वर्षावरच्या लोकांनाच योजना योजनाखाली आणलं जातं आणि त्यांना लाभ दिला जातो. पण आमची अशी विनंती आहे शासनाला, केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला, की जगामध्ये साठ वर्षच वय ग्राह्य धरलेलं आहे, त्याप्रमाणे त्यांनी वय आमचं साठ वर्षच ग्राह्य धरावं आणि सगळ्या सुखसोयी आणि योजना साठ वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना देण्यात याव्यात. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की इतर राज्यामध्ये त्यांना सन्मानधन दिलं जातं, मानधन दिलं जातं, पण महाराष्ट्र राज्यामध्ये अजूनही दिलं जात नाही. अनेक योजना महाराष्ट्र शासनाने काढल्या, खरं म्हणजे त्याचं अभिनंदन करतो, पण ह्या योजना तात्पुरत्या योजना आहेत. जसं की वयोश्री योजना आहे, तीर्थदर्शन योजना आहे, ह्या तात्पुरत्या योजना आहेत. आमचं अशी शासनाला विनंती आहे की यापेक्षा त्यांनी कायमस्वरूपी त्यांना जे अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये जीवन जगत आहेत, मरणांतिक आयु वेळेमध्ये ते जीवन जगत आहेत, तर त्याच्यापासून त्यांना सुटकारा मिळण्यासाठी आणि त्यांना इज्जतीनं आणि सन्मानानं उर्वरित आयुष्य घालण्यासाठी म्हणून त्यांना प्रतिमहा तीन हजार पाचशे हे ज्येष्ठ नागरिक मायबाप योजनेमधून त्यांनी द्यावेत अशी आम्ही त्यांना विनंती करत आहोत. पण अजूनही शासन तिकडे लक्ष देत नाही. त्यांची संख्या प्रत्येक कुटुंबामध्ये एक ते चार आहे. जवळपास एकूण जनसंख्येच्या अठरा टक्के ज्येष्ठ नागरिक आहेत. हे अत्यंत प्रामाणिक आणि अतिशय अनुभवसंपन्न असे मतदारसंघ असूनसुद्धा, मतदारसमूह असूनसुद्धा शासन तिकडे लक्ष देत नाही. तर आम्ही शासनाला विनंती या माध्यमातून करू इच्छितो की त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचे मतं मिळवण्यासाठी येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना असं काहीतरी कायमस्वरूपी योजनेअंतर्गत त्यांना मिळावं आणि त्यांचा हा टक्का आणि हे लक्षात घेऊन खरं तर ते राष्ट्राची संपत्ती म्हणून त्यांना घोषित करावी आणि त्यांना त्यांच्यापैकी ज्येष्ठ नागरिक महिला आणि ज्येष्ठ नागरिक पुरुष हे विधान परिषदेवर आणि राज्यसभेवर त्यांना घेण्यात यावं आणि त्यांना ज्या काही सवलती देता येतील त्या सन्मानपूर्वक देण्यात याव्यात, त्यांच्या जे द्यावं आणि त्यांना ज्या काही सवलती देता येतील त्या सन्मानपूर्वक देण्यात याव्यात. त्यांच्या जे पारित केलेलं धोरण आहे ते त्यांनी शासनाने पूर्णतः अंमलात आणावं. दोन हजार सातचा कायदा, दोन हजार दहाचे नियम आणि दोन हजार तेराचा कायदा सर शासनाने पारित केलेला आहे, पण तो त्यांनी तंतोतंत पाळा पाळावा एवढी आमची त्यांना कळकळीची विनंती आहे. आणि ह्या येत्या विधानसभेच्या अगोदर त्यांनी हे मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेऊन जर हे केलं तर पूर्णच्या पूर्ण आमचा ज्येष्ठ नागरिक मतदार समूह त्यांच्या पाठीमागे उभे राहील. अन्यथा त्यांनी जर काही नाही केलं तर आम्हाला येत्या अठरा तारखेला शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही लक्षवेधी पदयात्रा काढण्याच्या तयारीत आहोत, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.